देवा आमच्यावरती तू कृपा कर. तू काय कर? कृपा कर. त्याने जर कृपा केली ना, आपल्या जीवनामध्ये काहीही कमी नाही. हा, कृपा कशावरती केली जाते? माणसाच्या मनावरती. माणसाच्या मनावरती. मनावरती कृपा जर झाली तर मन प्रसन्न राहतं. मन प्रसन्न राहतं. आमचं तुमचं मन प्रसन्न नाही. का प्रसन्न नाही? आपल्या मनावरती देवाची कृपा नाही. हा, इतरांची कृपा असून त्या कृपेला कृपा म्हणतच नाहीत बरं का, लक्षात ठेवा. हा, त्या इंद्रियावरती मनावरती देवाची कृपा झाली पाहिजे. कृपेचं वर्णन केले ना. कृपा कधी करतो देव? तया सर्वात्मका ईश्वरा सो कर्म कुसुमांची विरा, पूजा केली होय अपारा, दोषा लागी म्हणून तिये पूजे, विरजलेनी आत्मराजे, वैराग्य सिद्धी देई जे पसाय तया. पसाय म्हणणं काय, प्रसाद म्हणणं काय आणि कृपा म्हणणं काय? त्या ईश्वराची आपल्यावरती कृपा झाली पाहिजे. ज्याच्या जीवनामध्ये भगवंताची कृपा झाली त्याच्या जीवनामध्ये जशी परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये तो आनंदाने जगू शकतो बरं का.
पूर्ण किर्तन ऐकण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला भेट द्या किंवा खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा.